मिरज शासकीय रुग्णालयामध्ये बोगस पावती बुकं छापून पैसे उकळण्याचा डाव हाणून पाडणाऱ्या SBN मराठीचे प्रतिनिधी गणेश आवळे यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी विविध संघटनांकडून या घटनेचा निषेध व्यक्त होतोय. मिरज शासकीय रुग्णालयात जागतिक परिचारक दिनाच्या कार्यक्रमासाठी बेकायदेशीररित्या शासकीय पावती पुस्तकं छापून नागरिकांच्याकडून व रुग्णांकडून लूट सुरू होती. याच्या बातम्या दैनिकातून व वृत्तवाहिनीवरून प्रसिद्ध झाल्या होत्या. याचा राग मनात धरून परिचारक संघटनेनं शासकीय रुग्णालयात वृत्तांकन करण्यासाठी गेलेले पत्रकार गणेश आवळे यांच्यावरती भ्याड हल्ला करून शिवीगाळ व धक्काबुक्की केली व कॅमेरा व मोबाईल काढून घेऊन अपमानास्पद वागणूक दिली. यावेळी हा सर्व प्रकार अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापडे यांच्या सांगण्यावरून झाला होता. या प्रकरणी पत्रकारांवरती हल्ला झाल्याचा निषेध आज विविध संघटनांनी व्यक्त करीत संबंधित अधिष्ठाता व परिचारकांच्या कडक कारवाई करण्याची मागणी विविध संघटनांनी केली आहे. आज महात्मा गांधी पोलीस चौकी इथे पोलीस निरीक्षक संगीता माने यांची भेट घेऊन भाजप, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. यावेळी भाजप मिरज शहर अध्यक्ष गणेश चौगुले, महेश धैयारी यांच्यासह कार्यकर्ते, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जयलाब शेख, दलित मुक्ती सेनेचे युनुस चाबुकस्वार, OBC संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष मेहबूब अली मणेर, राष्ट्रवादी पक्षाचे साजिद अली पठाण, आबा पाटील इत्यादी उपस्थित होते.
पत्रकारावर जे सिव्हिलचा स्टाफ आहे, जेंट्स आणि लेडीजचा, त्यांनी पत्रकारावर काल हल्ला करून धक्काबुक्की शिवीगाळ करून त्यांना चुकीची वागणूक दिलेली आहे. म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावं म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलं आहे. आणि त्या निवेदनमध्ये जे स्टाफनं सरकारी पावत्या छापून बिना परवाना डीनची परमिशन न घेता जे पैसे गोळा केले आहेत, 5-5 हजार रुपये, 2-2 हजार रुपये जे गोळा केले आहेत, त्याच्या मागं सूत्रधार कोण आहे, त्याच्या मागं मेन माणूस कोण आहे, कुठला तिथला सिव्हिलमधला अधिकारी आहे, कोण एवढा मोठा निर्णय घेतला आहे, त्याच्यावर ताबडतोब चौकशी होऊन कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलं.
आपण निधी गोळा करत होता. या संदर्भात ज्यावेळेला SBNचे गणेश आवडे यांना ही कल्पना मिळाल्यावर त्यांनी वृत्तांकन करण्यासाठी तिथे गेले असता या वृत्तांकन करत आहे म्हणून याचा त्यांना ते राग मनात धरून गणेश आवडे यांना जे धक्काबुक्की केली, या संदर्भात आम्ही डीन यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या डीनची त्वरित बदली करून त्यांची खाती न्याय चौकशी करावी हेच सांगतो आम्ही.
गणेश आवळे साहेबांना या ठिकाणी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय नर्सिंग स्टाफकडून 2 दिवसापूर्वी बालाजी न्यूजचे पत्रकार गणेश आवळे यांना धक्काबुक्की आणि शिवागाळ करण्यात आली. वृत्तपत्रांसाठी गेल्या आवळे यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिष्ठात व नर्सिंग स्टाफ यांच्यावर दलित प्रतिबंध कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी. या घटनेचा पीपल रिपब्लिकन पार्टी, दलित मुक्ती सेना सांगली जिल्ह्याच्या वतीने तसेच मुस्लिम और बॅकवर्ड क्लास ऑर्गनायझेशन या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि ज्यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे त्यांना शिक्षा व्हावी या शासनाकडे आमची मागणी.